नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आज आहे बुधवार आणि सकाळचे वाजलेले आहे सव्वा अकरा. बराच टाईम झाला, अजून शिवणकामला काही हात लावलेला नाही. फक्त एका क्लायंटचे जे आहेत ना कस्टमरचे ड्रेस होता, म्हणजे त्याला स्लीव्ज अटॅच करायचे होते, तर उठल्या उठल्या मी सुरुवातीला ते काम करून घेतलं आहे. त्यांचा काल कॉल आला होता की उद्या येईल घ्यायला, सो I thought की करून ठेवूया. सकाळी फक्त ते काम केलं, घरातलं सगळं काम आवरलं आहे. सकाळी यांना टिफिन मी दिला नव्हता, त्यामुळे आत्ता ते बनवायचं माझं काम चाललं आहे. आंघोळ वगैरे छान मस्त करून घेतली. तसं तर मी केस वगैरे जे आहेत ना ते गुरुवारीच वॉश करत असते, कारण की मग गुरुवार मला असं वाटतं छान आहे वीकमध्ये, त्या दिवशी मी खूप पॉझिटिव्ह छान आणि नो आर्ग्युमेंट नो काहीच असं माझं गुरुवारच्या दिवशीचं रुटीन असतं. आणि सगळ्यात जास्त जर मी काम कोणत्या दिवशी करत असेल तर ते गुरुवार आणि संडे म्हणजे रविवार, ह्या दोन दिवशी माझं सगळ्यात जास्त काम होतं असं मला वाटतं. तसं तर उद्याचं जे काही गुरुवारचं रुटीन असणार आहे ते माझं खूप जास्त बिझी राहणार आहे, कारण की उद्या माझ्या बहिणीकडे पण जात जायचं आहे मला, लहान बहिणीकडे उद्या. त्यानंतर एक आपलं छान असं कस्टमरसुद्धा येणार आहे वारजे माळवाडीवरून. त्यांनी कालच माझ्यासोबत बोलणं केलं की मी उद्या येते म्हणून. सो त्या पण येणार आहे, पाहूयात कसं मॅनेज होतं आहे. ऑलरेडी मी त्यांना दोन वेळा नाही म्हटले, एक त्या संडेला आणि त्यानंतर आधी मला वाटतं दिवाळीच्या वेळेस त्यांनी मला एकदा विचारलं होतं, त्या दोन्ही वेळेस मी त्यांना नाही म्हटलं होतं. त्यानंतर आता थर्ड टाईम जर कॅन्सल केलं तर त्यांना असं वाटेल मी काहीतरी बहाणा करते. पण उद्या मला माझ्या बहिणीकडे जायचे, तिकडे पण कार्यक्रम आहे, त्यामुळे तिकडे पण जायचं आहे मला उद्या. तिकडे मी एक तास दोन तासासाठी जाईन आणि पटकन जाऊन येईल, कारण की मग त्या पण म्हटल्या की मी येते, त्या सो त्यांना मी उद्या उचे विचारेल की नेमकं किती वाजता त्या येत आहेत असं. त्यानंतर संध्याकाळी मी एक ब्लाऊज स्टिच करायला घेतलं होतं. बरेच दिवस झाले त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज दिले होते आणि त्यातील मी एकच ब्लाऊज तयार केला होता, ती होती तक्षशिला साडीवरचा. आणि हा ब्लाऊज त्यांना आज गावाला जायचं होतं, सो त्यांनी मला मागितला. पण रात्रीच त्यांनी मला खूप जास्त क्लेवर क्लेवर म्हणतो ना आपण, एक प्रामाणिक तसं नेचर आहे त्यांचं, आणि त्यांनी मला मेसेज करून सांगितलं की उद्या माझं जायचं कॅन्सल झालं आहे, त्यामुळे ते ब्लाऊज नाही केलं तरी चालेल. आणि त्यांनी जर तसा मेसेज नसता टाकला तर बरं झालं असतं, मला असं वाटतं. मी रात्रीच ते ब्लाऊज रेडी केलं असतं, पण ठीक आहे, मी कंटाळा केला. त्यानंतर मी व्हिडिओ शूट करत होते आणि अचानक क्लिप झाल्यानंतर मी पाहिलं की ब पुढचा जो काही व्हिडिओ होता तो शूट झालाच नाही, कारण की स्टोरेज पूर्णतः भरलं होतं. तर पुढे मी तुम्हाला ही एक गोष्ट शेअर करत होते. खूप दिवसांपूर्वी पहा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये सांगितलं होतं की मम्मीचे ब्लाऊज मी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष शिवत नाही आणि त्यानंतर का शिवत नाही असं म्हणजे एका टॅग करा की ज्यांचे ब्लाऊज तुम्ही लवकर शिवून देत नाही. त्यावेळेस खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की पैसे ज्यावेळेस आपण घरच्यांचे ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला पैसे वगैरे भेटत नाही किंवा पैसे देत नाही, त्यामुळे आपण कंटाळा करतो, कस्टमरचं काम आधी करतो आणि घरच्यांचं पाठीमागे ठेवतो. पण मे बी मला असं वाटतंय की ती जी कन्सेप्ट आहे ती माझ्यामध्ये लागू होत नाही. बिहाइंड the मम्मीचे ब्लाऊज सोडले तर बाकी सगळ्यांचे जे काही माझे रिलेटिव्स आहे किंवा नातेवाईक आहे त्यांचे, त्यांनी म्हणजे मी नाही मागितले, नका देऊ म्हटलं तरीसुद्धा त्यांनी मला ब्लाऊजची शिलाई पाठवली आहे. जसं की कालचा इन्सिडेंट मी सांगितला, जिचे ब्लाऊज मी शिवले होते ती की जी की मुंबईला राहते, आता लग्न करून दुसऱ्या सिटीमध्ये गेले. सो तिने म्हणजे अजून ब्लाऊज पण तिच्या हातामध्ये पडले नाही. सुरुवातीला जेव्हा तिने मला ब्लाऊज दिले होते तेव्हापासूनच ती मला म्हणत होती की शिलाईचे ॲडव्हान्स पैसे मी पे करते, पण मी म्हटलं नाही, मी ॲडव्हान्स कोणाकडून घेत नाही, त्यामुळे नको देऊ. आणि त्यानंतर मग ते तिला मी ज्यावेळेस मेसेज टाकला की ब्लाऊज झालेले आहेत तयार, तर तिने लगेच मला जे काही ब्लाऊजचे पैसे होते ते पाठवले विदाऊट बार्गेनिंग. कसे कुठेही विचारलं नाही की तू कोणत्या ब्लाऊजची किती शिलाई घेतली किंवा एवढे पैसे कसं काय झाले असं. तिचाच मेसेजवरती आला आहे. त्यानंतर तिने म्हणजे मला काहीच विचारलं नाही, पैसे वगैरे पाठवले. मी ज्यावेळेस घरी म्हटलं होतं की तिचे ब्लाऊज आहे, त्यावेळेस घरचे म्हटलं होते की पैसे तिच्याकडून घेऊ नको. आणि मला सुद्धा वाटत होतं की नको यार, मला ते एक गिल्टच होतं कोणाचं नातेवाईकाचं जर ब्लाऊज शिवलं तर घेऊ की नको असं, म्हणजे वाटतं मनाला की नको यार, आपलं रिलेशन खराब होईल असं. त्यानंतर अजून एक्झाम्पल द्यायचं झालं तर माझ्या मामी त्यासुद्धा इथंच राहतात वाघोलीमध्ये. त्यांचेसुद्धा सुरुवातीला मी जेव्हा ब्लाऊज शिवले त्यानंतर त्यांनी ब्लाऊजचे पॅटर्न्स माझ्याकडून घेतले, पण त्यांनी एकदाही असं म्हटलं नाही की ब्लाऊजचे पैसे मी देणार नाही, किंवा दरवेळेस त्यांनी जे काय आहे ब्लाऊजचे पैसे किंवा पॅटर्नचे पैसे सगळे पाठवले. त्यानंतर माझी बहीण जी की आता चंदननगरमध्ये राहते, तिचेसुद्धा मी रिसेंटली दोन ब्लाऊज शिवून दिले, तिनेसुद्धा ब्लाऊजची शिलाई पाठवली. त्यानंतर माझ्या मोठ्या काकांच्या दोन्ही मुली त्यासुद्धा मला नेहमी पैसे देतात. त्यानंतर माझी बहीण जिचं की मी आता आम्हाला ज्या दिवाळीला साड्या घेतल्या त्यावेळेस त्यां त्यांनी सगळ्यांनी ब्लाऊज माझ्याकडे दिले शिवण्यासाठी, तर त्यावेळेस माझ्या बहिणीने सुद्धा मला पैसे दिले. खरं तर म्हणजे जर मा जरी माझ्या हातात नाही दिले तरी माझ्या मुलाच्या हातामध्ये देतात की ठीक आहे तुला नाही लागत तर रामला देतो, अशा पद्धतीने. त्यानंतर मम्मीचं सांगायचं झालं तर जो काही बिझनेस मी रन करते आत्तापर्यंत जे काही मी अर्न केल्यात, एक ज्या चार पाच गोष्टी मी मोठ्या मोठ्या खरेदी केल्यात ते सर्व माझ्या आईवडिलांचीच कृपा आहे मला असं वाटतं. आणि त्यांनी इतकं जास्त मला सपोर्ट केलेला आहे, कारण की रामला मी दरवेळेस म्हणजे कोणताही सण येऊ किंवा काही माझ्या मागं कामाची घाई असू त्यावेळेस प्रत्येक वेळेस माझ्या मम्मी पप्पांनी खूप जास्त सपोर्ट केला आहे. मी जर म्हटलं ना की मला काम मॅनेज होत नाही आणि माझी बोलण्यातून चिडचिड जाणवली की त्यांना लगेच कळतं. आत्तासुद्धा घरी खूप जास्त काम चालू आहे, कांद्याची लागवड वगैरे असेल, ह्या सर्व गोष्टी गावाकडे असतात, तर ते काम सोडून माझ्या पप्पा म्हटले मी आहे रिकामा तर मी सांभाळतो, मम्मीला तर काम असतंच, त्यामुळे मग ते सांभाळतात असं आहे. माझ्या पप्पांचं असं होतं सुरुवातीला कोणत्याही लहान मुलाला उचलून वगैरे सुद्धा घेत नव्हते, कारण की त्यांना ते जमायचंच नाही. पण रामचे इतके जास्त लाड पुरवतात, मी इतके दिवस पुरवले नसतील आता ह्या पावणे तीन वर्षामध्ये जेवढे लाड की त्याच्या मामाच्या घरून होतात. आणि प्रत्येकजण, माझा मोठा भाऊ झाला, मोठी वहिनी झाली, माझा भाऊ, माझी लहान वहिनी, ती तर माझ्यापेक्षा सात ते आठ वर्षाने लहान आहे, तिच्याकडून तर मी काहीच अपेक्षा करायला पाहिजे, तरीसुद्धा रामला खूप जास्त सांभाळतात सगळेच, माझी आजी वगैरे. आणि मी जरी म्हटलं यावेळेस मी म्हटलं होतं की नको सोडायला, तुम्हाला पण कामं आहे, तुम्हाला पण डिस्टर्ब होईल, पण पप्पांनी ते म्हणले नाही इथं करमतच नाही, त्याच्यामुळे त्याला आणून सोडा. आणि मी घाईघाईमध्ये त्या दिवशी आम्ही त्याला सोडवायला गेलो होतो घरी.
सो असं आहे, जे काही मी काम करते त्यामध्ये मला माझ्या फॅमिलीचा खूप जास्त सपोर्ट आहे, त्यामुळे हे सर्व मी करते. आणि सपोर्टशिवाय तुम्ही कोणतीच गोष्ट करू शकत नाही. बऱ्याच ताई म्हणतात की दोन मुलं आहेत, मिस्टर कामाला जातात, मुलांना बघायचं, तर तुम्हाला पण फॅमिलीमधून जर कोणाचा सपोर्ट असेल तरच सर्व गोष्टी पॉसिबल आहे. आता मी दहा ब्लाऊज दिवसाला शिवते तर तुम्हीसुद्धा दहा शिवलं पाहिजे असं नाही. प्रत्येकाची सिच्युएशन डिफरंट आहे, प्रत्येकाचे टाईम वेगळा आहे. आता राम इथे नाही आहे, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक केला तर घरातली काम आवरल्यानंतर मला दुसरं काही कामच नाही, त्याच्यामुळे मग मी शिवू शकते. पण हेच सोडून जर तुम्हाला मुलं असतील किंवा घरातलं पण आहे, सासरे आहे, सगळं आहे, तर त्यांचं पण करायचं असेल तर एवढं पॉसिबल नाही. सो कम्पेअर करू नका, तुम्हाला जेवढं काम होतं तेवढं करा, थोडं करा पण टापटीप करा असं मी म्हणेल. सो हेच मला सांगायचं होतं. त्यानंतर ब्लाऊजची जी काही शिलाई आहे त्यामुळे मला घरच्यांचे ब्लाऊज शिवायला असं काही वाटत नाही. प्रत्येकजण म्हणजे आता वहिनीचा बी ब्लाऊज शिवून नेला, त्या दिवशी रामला सोडवायला गेले त्या दिवशी नेक्स्ट डेला त्यांनी मला कॉल केला की अश्विन ताई किती पैसे पाठवू. म्हणजे असं आहे, आपण जरी घेत नसलो, मी त्यांना म्हटलं पैसे पाठवू नका, तरीसुद्धा म्हणजे घरचे आप त्यांना माहिती मुलाला सांभाळून किती जास्त कष्ट आहेत आणि किती यामागे मेहनत आहे. हात ॲक्च्युली जड झाला माझा मोबाईल धरून, पण म्हटलं चला आता चालू केलं तर स्टँडला लावण्याऐवजी इथेच हे करूयात. आता मी तुम्हाला हे सांगत होते की घरी जरी आपण नाही मागितलं तरीसुद्धा घरचे आपल्याला पैसे देतात, त्यांनासुद्धा माहीत आहे किती मेहनत आहे याच्यामागे, एक ब्लाऊज शिवायला किती वेळ लागतो. आणि राहिला मम्मीच्या ब्लाऊजचा प्रश्न, तर मम्मीचे जवळजवळ आता दहा ते बारा ब्लाऊज इथेच माझ्याजवळ आहेत आणि खूप दिवस झाले तिचे ब्लाऊज माझ्याकडे आहेत. तिच्या साड्या घालून खराब झाल्या तरीसुद्धा ब्लाऊज काय गेले नाही. मी थोडे काही ब्लाऊज बाहेरून शिवून घेतले होते आणि त्यानंतर मग तिचं असं म्हणणं आहे की ठीक आहे उशिरा शिव पण शिव असं आहे. सो तिच्या साड्या खराब होतात पण माझ्याकडून ब्लाऊज तयार होत नाही. आणि सगळ्यात जास्त ज्यावेळेस मी शिवणकाम स्टार्ट करायचं होतं म्हणजे क्लास करायचा होता आणि त्यावेळेस सगळ्यात जास्त सपोर्ट तिचा होता. तिला असं वाटलेलं की आता ही ब्लाऊज ज्यावेळेस शिवायला शिकेल त्यावेळेस सगळ्यात जास्त ब्लाऊज मी तिच्याकडून शिवून घेईल. पण वेळेचं पाहा ना कसं असतं, म्हणजे आता मी एवढे ब्लाऊज शिवते की तिचे ब्लाऊज शिवायला मला वेळ भेटत नाही. म्हणजे असं काहीच आहे, कुठेतरी गिल्ट वाटतं. माझ्या बहिणीला मी कालच फोन केला होता, जर तुला जमलं तर तिच्यासाठी ब्लाऊज शिव नक्की, कारण की ती डेली साडी वगैरे घालते आणि ज्या डेली साड्या वगैरे घालतात त्यांना माहिती ब्लाऊजची किती कमतरता जाणवते. त्यामुळे सो ती म्हटली शिवते, प्रॅक्टिस करते, पाहते. तिच्याकडे पण कटिंग वगैरे काही नाही, जे काही कटिंग मी दिले ते तिच्या सासूबाईंचं आणि तिचं दिलेलं आहे. सो त्याच्यावरती तिने काही क्लास वगैरे केलेला नाही, त्यामुळे ती शिवते असं आहे. बरेच जण मला पॅटर्न्सबद्दल विचारत होते. जर तुम्हाला शिवण्याची प्रोसेस माहीत असेल तर पॅटर्न वापरून ब्लाऊज शिवायला एकदम सोपा आहे, काहीच डिफिकल्ट नाही, त्यामुळे तुम्ही ते पाहून पॅटर्नवरून पण ब्लाऊज शिवू शकता. तर चला आता सुरुवातीला स्वयंपाक आवरते आणि त्यानंतर मग ब्लाऊज शिवायला बसते. खूप जास्त बडबड झाली, देवपूजा पण बाकी आहे. जवळजवळ साडे अकरा वाजले, पंधरा मिनटं झाले मी व्हिडिओ शूट करते. आता स्वयंपाक करून घेते. भाजी मी बनवलेली गवारची, फक्त चपात्या बनवायच्या बाकी आहेत, थोडासा राईस बनवला आहे प्लेनवाला. तर चला आता मी पहिले चपाती बनवून घेते आणि ब्लाऊज शिवायला बसते. थंडी इतकी जास्त वाजते ना की असं वाटतं चहा घ्यावा. आता ही तिसरी वेळ आहे माझी चहा घेण्याची. चहा ठेवला आहे मी बाय the way. आणि सकाळी दोन वेळा माझा चहा झाला आहे. सकाळी हे ज्यावेळेस गेले त्यानंतर मग मी फ्रेश वगैरे घेऊन चहा घेत असते. त्याच्यानंतर मग झाला एक अकरा साडे अकराच्या दरम्यान ज्यावेळेस की मी व्लॉग I think start केला होता त्यावेळेस. आणि त्यानंतर आता तिसरा चहा माझा होणार आहे. म्हणजे मी इथं हॉलमध्ये बसली पण पायी हात इतके थंड पडत आहेत, शिवायला सुद्धा म्हणजे माझी इच्छा होत नाही, इतकी जास्त थंडी वाजते. त्यानंतर आता हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलं होतं इतकं छान झालं आणि ब्लाऊजचं फॅब्रिक कॉटनमध्ये होतं, ब्रॉकेटसारखं डिझाईन आहे त्याला, पण प्युअर ब्रॉकेट नाही आहे. म्हणजे जे थोडंसं ब्रॉकेटचा कपडा कसा असतो म्हणजे चरचर जरीचं काम असतं तसं नाही आहे, एकदम कॉटनचं फॅब्रिक. आणि याला मी कटवर्क केलं आहे, इतकं छान दिसतंय. आणि रिफ्लेक्टसुद्धा पाहा तुम्ही, कलरसुद्धा छान आहे, ओनियन पिंक कलरचा जो की मी कालच्या व्हिडिओमध्ये ड्रेस घातला होता ना, सेम त्या कलरचं कपडा आहे. आणि सावळा टोन जर असेल तुमचा स्किन टोन तर खूप छान दिसतं. बाय the way त्या खूप कलरने चांगल्या आहेत, पण तरीसुद्धा म्हणजे त्यांचं मी नेहमी एक ऑब्झर्वेशन केलं आहे, त्या काय करतात साडी वगैरे घेतली ना त्यावरती असं काहीतरी वेगळं ब्लाऊज आणतात आणि त्यानंतर स्टिच करतात. नेहमी लाँग स्लीव्ज स्लीव्ज असतात त्यांच्या, त्यानंतर मग शोल्डर पण त्यांना मोठे हवे असतात किंवा मग जास्त डीप नेक वगैरे घालत नाही, म्हणजे असतात काही काहींचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग त्या पद्धतीने. आणि खूप व्यवस्थित म्हणजे टापटीप घालणं वगैरे असं त्यांचं काहीसं असतं. सो हे कटवर्क त्यांनीच मला डिझाईन पाठवलं होतं. रात्री त्या विचारत होत्या की चांगलं वाटेल का नाही, तर म्हटलं छान वाटेल. कटवर्क मी खूप जास्त केलं आहे त्याच्यामुळे मला छान जमतं आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान आले. काल त्यांचंच एक तक्षशिलाचं ब्लाऊज मी स्टेटसला ठेवलं होतं. सकाळपासून मला इतकं त्या ब्लाऊजसाठी मॅसेज छान वगैरे नाही का, मग नाईस असं वगैरे मॅसेज आणि लाईक सगळ्यात जास्त ब्लाऊज तो तो ब्लाऊज आणि त्यानंतर तो बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज जो की मुंबईचा शिवलेला मी तो, आणि त्यानंतर तो व्हायलेट कलरचा एक ब्लाऊज ज्याला की मी पाठीमागून नॉट लावलं, तसे तीन ब्लाऊज इतके जास्त लाईक्स मेसेज मला आले किती शिलाई वगैरे घेतली. तर ते मी सांगते डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये की नेमकी शिलाई किती घेतली. टोटल तिचे सत्तावीसशे तीस रुपये झाले होते सगळ्या ब्लाऊजची मिळून, सहा का सात ब्लाऊज आहेत तिचे. त्यानंतर हे पण फोरटक्समध्येच ब्लाऊज आहे आणि अस्तर त्यांनी मला दिलं होतं पण पुरत नव्हतं, त्याच्यामुळे मग मी माझ्याकडचं आणलं होतं, कारण त्यांची उंची पण जास्त घ्यायला लावलेली आणि स्लीव्ज पण अकरा इंच होते. आणि पाठीमागून सुद्धा मी अशा पद्धतीने केले, नेकला पण कटवर्क केले, लांबून दाखवते सो that right जे आहे ते रिफ्लेक्ट होणार नाही. काय होतं फ्रंट कॅमेराने जर मी शूट करायला गेले ना तर जर कपडा समोरून दाखवायचं म्हटलं की मग त्याच्यावरती ब्राईटनेस येतो लाईटचा, त्याच्यामुळे मग ते चांगलं दिसत नाही. त्यामुळे आता असं लांबून दाखवते. स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता जर तुमच्या कस्टमरला तुम्हाला दाखवायचं असेल तसं तर शॉर्ट व्हिडिओ आपला इंस्टाग्रामला येईलच. आणि हो, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती, अजून जरी तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, तिथे छान छान डिझाईन आणि टिप्स ट्रिक्स मी तुम्हाला सांगत असते.
अशा पद्धतीने त्यानंतर इथे स्क्वेअर केला. पाठीमागून फिनिशिंग तुम्हाला दाखवते. आता हे अस्तर मी वेगळं लावले. ही पट्टी जी आहे ना कटवरची ती पण मी सेपरेट अस्तरला हे केले आणि त्यानंतर इथे सुद्धा खाली वेगळं केले. आता हे दोन्ही एका कलरच्या अस्तरने केले म्हणून मी इथं सुद्धा हेच कलरचं अस्तर वापरलं. हे मधलं जे अस्तर हे मला त्यांनी दिलं होतं. मग त्याच्यामुळे बॅक साईडने म्हणजे इनर साईडने सुद्धा छान दिसला पाहिजे ब्लाऊज, असंच माझा काहीसा हेतू असतो. त्यामुळे हा सर्व प्रयत्न. आणि त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते मी हातशिलाई करत नाही. जो आपला बीचा ग्लू होतो जो की आपण आरीवर्कमध्ये वापरतो त्यानेच मी चिकटवते. हात हातशिलाई वगैरे करत बसत नाही कारण की खूप वेळ जातो त्याच्यामुळे. त्याने छान च चिकटतं आणि निघतसुद्धा नाही. तर ही एक छोटीशी टिप्स तुमच्यासाठी जर हातशिलाई वगैरे तुम्ही करत असाल तर. तर चला आता नेक्स्ट पूर्ण ब्लाऊज मी शिवून घेते, पण सुरुवातीला चहा घेऊया. फायनली तीन तासानंतर माझा जो काय ब्लाऊज आहे तो तयार झाला आहे. आता तीन तास कसे लागले तर मधीच क्लासच्या इन्क्वायरीसाठी एक जण आले होते आणि त्यांचं बरेच दिवस झालं, म्हणजे जवळजवळ दोन अडीच महिने झाले असेल ते क्लाससाठी इतके त्यांचं चाललं आहे की घ्या घ्या. माझंसुद्धा चाललं आहे की क्लास स्टार्ट करूयात, पण असं बोर्ड वगैरे व्यवस्थित, त्यानंतर मग सिटिंग अरेंजमेंट वगैरे असं काहीसं चाललं आहे. पण काय होतं, रेंटेड प्लेस असली की त्या आपल्या ज्या पद्धतीने आपलं काम आहे ते एक्झिक्यूट करायला आपल्याला जरासा वेळ लागतो, कारण की त्या गोष्टीमध्ये बराचसा वेळ जातो. आणि आता राम पण लहान आहे, आता हे शिवणकामलाच राम इतका वैताग देतो तर ते क्लासेसला सपोर्ट करणार नाही. त्यामुळे let's see, मी त्यांना सांगितलं की संक्रांतीनंतर पाहूया. तसं तर वीस पंचवीस एन्क्वायरी माझ्याजवळ आत्तापर्यंत झाल्या असेल. नाव नंबर त्यांचं सगळं मी नोटबुकमध्ये नोट डाऊन केलेलं आहे. पाहूया, जर घ्यायचं ठरवलं तर मी सहाची किंवा सातची बॅच करणार आहे, कारण की मग मशीन पण मला वाढवावं लागतील. अजून दोन मशीन वाढवेल आणि एका मैत्रिणीची आहे तर तिची, म्हणजे अशा चार मशीन होतील, जेणेकरून की चार चौघी जणींना जर मी शिकवायला बसले तर चौघी जणी मशीनवर बसल्या पाहिजे. असं माझ्या डोक्यामध्ये एक विचार होता की जे काही मी शिवणकाम करते त्याचा लोड थोडासा कमी करून जे काही दोन तास असतील दिवसातले ते शिवणकाम क्लासला देऊयात, म्हणजे जे काही माझं अर्ध इन्कम तिकडं कमी होईल तर ते अर्ध इकडं वाढेल आणि याच्यामध्ये थोडंसं रिलॅक्सेशनसुद्धा वाटतंय मला. तशी तर तोंडाची चाळण तर होतेच प्रत्येक गोष्टीमध्ये. सो पाहूयात. सो पा अशा पद्धतीचं कटवर्क मी केलं आहे ब्लाऊजला आणि त्यानंतर पाठीमागून छोटासा स्क्वेअर घेतला आहे. खूप छान नेक झाला आहे. फिनिशिंग वगैरे पहा तुम्ही कशा पद्धतीने केले. आणि त्यानंतर स्लीव्ह ज्या आहेत त्यालासुद्धा कटवर्क केलं आहे अशा पद्धतीने.
आणि तीन तास का गेले, कारण की जवळजवळ मला वाटते दीड दोन तास ते बसले असतील. ते बरेच वेळ बो बोलणं चाललं होतं वेगवेगळ्या टॉपिकवर, त्यामुळे वेळ लागला नाही. तर मग हा ब्लाऊज माझा दोन तासामध्ये झाला असता. मला डिझाईनच्या ब्लाऊजला वेळ लागतो. खूप मैत्रिणी विचारतात डिझाईनच्या ब्लाऊजला किती वेळ लागतो, तर मला दोन तास धरून पकडायचे. एक ता एक जवळजवळ अर्धा पाऊण तास जे आहे ते मी डिझाईन करायलाच देते. कॅनव्हास कट करा, त्यानंतर पेस्टिंग पेपरवरती त्याचं मार्किंग करा, त्याला प्रेस करा, त्यानंतर ते चिपकवा आणि त्यानंतर मग इथं मशीनवरती करून व्यवस्थित त्याचे कट वगैरे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने मला वेळ लागतो. दोन तास मी डिझाईनच्या ब्लाऊजला देतेच. सो अशा पद्धतीने हे जे कटवर्कचं डिझाईन आहे ते झाले. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हा ब्लाऊज झाला आहे. नेक्स्ट मी आज चार ब्लाऊज करणारच आहे, कारण की सकाळपासून माझा इतका टाइमपास झाला आहे. सकाळपासून जो काही मधला वेळ होता त्यामध्ये दोन कस्टमर, त्यानंतर क्लासची इन्क्वायरी आणि त्यानंतर एक कस्टमर येणार आहे त्यांचं की टॉपला स्लीव्ज वगैरे होतात ते काम मी करून ठेवले. सो ते पण त्या घ्यायला येतील. त्यानंतर मी साड्या जिथं हातशिलाईला दिल्यात तिथे मला घ्यायला जायचं आहे. त्यानंतर आता वैशुताईचं आलं आहे, सो तिचं पण पिको फॉलचं काम वगैरे, त्यानंतर तिला ब्लाऊज पण परवा पाहिजे, सो ते पण काम मला उद्या करावं लागेल. त्यामुळे मी तिथे जास्त वेळ देणार. पा पाठीमागच्या बाजूने पण दाखवते. आता हे जे आहे इथे मी एकतर बीच्या ग्लूने चिकटवणार, त्यानंतर हातशिलाई करणार आणि फ्रंट बाजू तुम्हाला दाखवते. फोर टक्स आहे, पफ वगैरे एकदम व्यवस्थित आहे. फोर्टीन सेंटीमीटर जे आहे ती चेस्ट आहे. सो अशा पद्धतीचा हा ब्लाऊज तयार झाला आहे. चला आता नेक्स्ट ब्लाऊजचं मी यांचंच कटिंग केलेलं आहे. सो तो शिवणार आहे. ब्ल्यू कलर, ब्ल्यू कलर नाही, मोरफंकी कलरचा तो ब्लाऊज आहे. सो तो करते आणि त्यानंतर मग संध्याकाळी जे ब्लाऊज मला उद्या द्यायचं आहे त्याचं पण कटिंग करते. म्हणजे दोन यांचं करणार आहे, त्यातला एक झाला तर ठीक, बाकी व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला कळेलच की किती ब्लाऊज होत आहेत किती नाही. सो चला, मला तर खूप आवडला हा ब्लाऊज, फिनिशिंग वगैरे खूप छान आले.